अर्थानं शेतीमध्ये 70% सहभाग आहे त्या सर्व माझ्या माता भगिनी, उपस्थित सर्व तरुण शेतकरी. तर माईक घ्यायचा उद्देश एवढाच होता, मी पुन्हा विसरून जाईल म्हणलं. भरपूर विषय आहेत मला. आणि काय झाले माहिती आहे का, 2 महिने मी रजेवर होतो. म्हणजे मुलापाशी बायकोपाशी बसून बसून एवढा बोर झालोय, म्हणलं आता पहिल्यांदा शेतकरी सापडले तर काय सोडायचं बोलायचं. तर मला एवढा विषय मांडायचा आहे की आपल्याला शेतकरी परिसंवाद दर महिन्याला ठेवायचा आहे आत्म्यातर्फे. बरोबर आहे जाधव साहेब?
हो सर.
जेवढे बी तरुण शेतकरी आहेत त्या तरुण शेतकऱ्यांचं विजन आणि जेवढे बी वयोवृद्ध शेतकरी आहेत किंवा आमच्यापेक्षा तरुण आहेत असं मी त्यांना म्हणतो, त्यांचा एक आपल्याला पाठबळ, त्यांचा एक आपल्याबरोबर असणारा विश्वास आणि शेती कशा पद्धतीनं करायचं हे त्यांचं एक मार्गदर्शन, अशा पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी करणार आहोत. महाराज, दर महिन्याला आपली शेतकरी परिषद राहील. त्याच्यानंतर सदर परिषदेत येत असताना अतिशय सुटसुटीत आणि प्रशासकीय भाषेत बोलतो. सदर परिषदेत येत असताना आपलं पाणी, आपला डबा आणि आपला चहा बरोबर घेऊन यायचा. चुकीचं असेल तर सांगा मला याच्यामध्ये, कारण याला कुठली प्रोव्हिजन राहणार नाही. मस्त गोपाळ काला करून खाऊ ना, मी आणलेला डबा सगळ्यात मिक्स करून खाऊ. कधी करणार आहेत ह्या सगळ्या गोष्टी? शेतकऱ्याची लेकर आहेत आपण. आठवतंय का रस्त्यानं जाताना येताना आपल्या आजी आजोबा ज्यावेळेस तुमचं जांभळीचं झाड असेल, उंबराचं झाड असेल, आंब्याचं झाड असेल, चिंचेचं झाड असेल, जाता येता जेवढे वाटसरू जात होते आणि येत होते, मी म्हणतो किती घास होतील एका भाकरीचे? मोजलेत का कोणी? गरज नाही मोजायची आपल्याला, काय दोनच घासात संपवायचे, जास्त लोट घ्यायचा नाही. परंतु येता येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला या जेवायला, बसा जेवायला, खा दोन घास, ही आपली संस्कृती आहे. आणि अशा संस्कृतीमध्ये आपल्याला शिरूर आनंतपाल तालुक्यामध्ये काम करायचं आहे. It is my first vision. माझा शेतकरी मराठी तर बोललाच पाहिजे, पण त्याने हिंदीत आणि इंग्रजीत सुद्धा बोललं पाहिजे. त्याला टाइम्स ऑफ इंडियाचा लेख वाचायलाच आला पाहिजे. का नाही वाचायला यायला पाहिजे त्याला? त्याला कसं कळणार आहे ऑस्ट्रेलियातली शेती कशी आहे ती? त्याला कसे कळणार आहे की त्याची शेती नेपाळमधली कशी आहे, काश्मीरमधली शेती कशी आहे, कशा प्रकारे आपण नवनवीन तंत्रज्ञान अडॉप्ट करायचं आहे. आपण दवाखान्यात जातो, आमच्या बार्शीला सगळ्यात मोठे हॉस्पिटल आहे कॅन्सर. काय एक डॉक्टर साहेब समजा 88 वर्षाचे आहेत, आणि एक नवीन पोरग आहे 22-23 वर्षाचा, दोघं MD medicine आहेत. फरक कुणाचा राहील? नॉलेजमध्ये, स्किलमध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये ज्यांचा एक्सपिरियन्स आहे त्यांचा राहील. पण जे नवीन अडॉप्टेशन आहे, नवनवीन प्रयोग आहेत, ते नवनवीन प्रयोग, नवीन तंत्रज्ञान, नवीन शास्त्रयुक्त ऑपरेशनची सिस्टीम कुणाकडे असणार आहे?
एकानंद पाटील. एकानंद पाटील. सुन ये मग.
त्या नवीन पोराकडे MBBS झालेला किंवा MD झालेला असणारच आहे ना. मग अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला, फॅन थोडा बंदच करा, अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आयोजकाला माझी विनंती की मला मोजून किती वेळ बोलायचं तेवढं सांगा, कारण मला सवय आहे, माणसं उठून गेली पाहिजे इथपर्यंत बोलायचं. तर
चौफेर फटकेबाजी करा सर.
फटकेबाजी नाही करायचं, मला प्रॅक्टिकल बोलायचं आणि दोन मुद्द्यावर बोलायचं. जे शेतकरी समोर येऊन बोलले त्यांचे अगोदर मुद्दे मला क्लिअर करायचे. पहिल्यांदा आमचे बंधू बोलले की आमचा कृषी स्टाफ जो आहे तो फील्डवरती जात नाही.
एकानंद सुधाकर पाटील.
आता मला जॉईन होऊन साधारणतः मधल्या जर सुट्ट्या सोडल्या आणि ऑफिशियल काही भाग सोडला तर तासात बोलायचं झालं तर 25-26 तास झाले, दिवसात अजून यायचंय मला. तर याच्यामध्ये मी तर 100% सुधारणा करेन, परंतु याच्यामध्ये टू वे कम्युनिकेशन पाहिजे, म्हणजे दोन्ही बाजून सगळ्या सभापती महोदय दोन्ही बाजून पाहिजे. पाची बोटं तर सारखी नसणार आहेत, अपेक्षा पण नाहीये, गरज पण नाहीये. पण मुद्दा काय आहे, समजा माझ्याकडे 48 गाव आहेत, बरोबर आहे, ॲज अ TO म्हणून, तर 48 गावात जरी मी नाही पोहोचू शकलो तर मिनिमम 30 गावात तर जाणं माझं काम, 50%. आता आमचे कांबळे साहेब आहेत, समजा त्यांच्याकडे 5 गाव आहेत, 5 गावापैकी त्यांनी आठवड्यातून मिनिमम 3 गावात तर जाणं क्रमप्राप्त आहे, याला मी ॲग्री आहे. त्यामुळे माझं फील्ड स्टाफला इथून या डायसवरून स्टँडिंग सूचना आहे, सूचना वजा आदेश असतो, तर मॅक्झिमम शेतकऱ्यांना भेटा, कमीत कमी ॲग्रोवन पेपर घेऊन जा, ग्रामपंचायतमध्ये बसा, त्याचं वाचन करा किंवा वाचायला द्या, शेतकऱ्यांचा एक्सपिरियन्स आपण घ्या, बघा फरक पडतंय. मी सांगतो, ही जर ॲक्टिव्हिटी तुम्ही सलग 3 महिने केली, मी भविष्यवेत्ता आहे ना, भविष्य कळतंय, तर त्याला कुठल्याही प्रकारचा